नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या एक्झाममध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे आणि ही प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि व्हिडिओला लाईक कराल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेअंतर्गत कोणत्या संस्थेद्वारे बालकांचे पोषण आणि शिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए शाळा, बी अंगणवाडी केंद्र, सी खासगी हॉस्पिटल, डी पोषण मिशन. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी अंगणवाडी केंद्र. I C D S योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्र या संस्थेद्वारे बालकांचे पोषण आणि शिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, I C D S अंतर्गत पूरक पोषण आहार कोणत्या गटाला दिला जातो? तर ऑप्शन आहेत ए झिरो ते सहा वर्ष बालके आणि गर्भवती महिला, बी केवळ सहा ते बारा वर्षे मुली, सी फक्त वृद्ध नागरिक, डी फक्त किशोरवयीन मुले. तर उत्तर आहे ऑप्शन ए झिरो ते सहा वर्ष बालके आणि गर्भवती महिला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडी सेविकेच्या सहाय्यकाला काय म्हणतात? तर ऑप्शन आहे ए सहाय्यक शिक्षिका, बी पोषण सहाय्यक, सी अंगणवाडी मदतनीस, डी आशा कार्यकर्ता. तर उत्तर आहे ऑप्शन सी अंगणवाडी मदतनीस. अंगणवाडी सेविकेच्या सहाय्यकाला अंगणवाडी मदतनीस म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत सोबत देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. I C D S अंतर्गत take home ration T H R म्हणजे काय? ऑप्शन आहे ए अंगणवाडीत ताजे जेवण, बी घरी न्यायसाठी दिला जाणारा पोषण आहार, सी शाळेत मिळणारा जेवण, डी केवळ मध्यान्ह भोजन. तर उत्तर आहे ऑप्शन बी घरी न्यायसाठी दिला जाणारा पोषण आहार.
I C D S अंतर्गत टेक होम राशन म्हणजे घरी न्यायसाठी दिला जाणारा पोषण आहार होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. I C D S अंतर्गत कोणत्या आजारांवर लसीकरण मोफत दिले जाते? ए केवळ टायफॉईड, बी केवळ हृदयरोग, सी क्षयरोग, पोलिओ, डांग्या ताप इत्यादी, डी केवळ सर्दी खोकला. तर उत्तर आहे ऑप्शन सी क्षयरोग, पोलिओ, डांग्या ताप इत्यादी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? तर ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा साली, बी दोन हजार अठरा साली, सी दोन हजार वीस साली, डी दोन हजार बावीस साली. तर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार अठरा साली. राष्ट्रीय पोषण अभियान दोन हजार अठरा या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. कुपोषण टाळण्यासाठी संतुलित आहारात काय असावे? तर ऑप्शन आहे ए फक्त भात आणि डाळ, बी जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने आणि चरबी, सी फक्त गोड पदार्थ, डी फक्त तेलकट पदार्थ. तर उत्तर आहे ऑप्शन बी जीवनसत्वे, खनिजे, प्रथिने आणि चरबी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. I am R म्हणजे काय? तर ऑप्शन आहे A infant mortality rate, B Indian medical research, C international mother ratio, D infant mother registration. तर उत्तर आहे option A infant mortality rate. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न नंबर नऊ. राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे ए जानेवारी, बी मार्च, सी सप्टेंबर, डी डिसेंबर. तर उत्तर आहे ऑप्शन सी सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण सप्ताह सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. गर्भवती महिलांसाठी आयर्न आणि फॉलिक ॲसिड कोणत्या स्वरूपात दिले जाते? ऑप्शन आहे ए इंजेक्शन, बी गोळ्या आणि सिरप, सी फक्त आहारातून, डी केवळ लसीकरणाद्वारे.
तर उत्तर आहे ऑप्शन बी गोळ्या आणि सिरप. गर्भवती महिलांसाठी आयर्न आणि फॉलिक ॲसिड गोळ्या आणि सिरप या स्वरूपात दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर कोणता होता? ऑप्शन आहे ए परम, बी आकाश, सी शक्ती, डी क्रे वन. तर उत्तर आहे ऑप्शन ए परम. भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर परम हा होता. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. कंट्रोल प्लस व्हीचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन आहे ए कॉपी करण्यासाठी, बी कट करण्यासाठी, सी पेस्ट करण्यासाठी, डी डिलीट करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन सी पेस्ट करण्यासाठी. कंट्रोल प्लस व्हीचा उपयोग पेस्ट करण्यासाठी केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. मित्रांनो, येत्या चौदा फेब्रुवारीपासून तुमची anganwadi mukhya sevika paryavekshika supervisor ही एक्झाम स्टार्ट होत आहे आणि टाईमटेबल आलेला आहे. तरी तुम्ही माझ्यासोबत सोबत प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. कुठला संगणक व्हायरसचा प्रकार आहे? ऑप्शन आहे A Trojan horse, B Word document, C printer driver, D C P U. तर उत्तर आहे option A Trojan horse. Trojan horse हा संगणक व्हायरसचा प्रकार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. ईमेलमध्ये सी सीचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A carbon copy, B computer copy, C central code, D cyber connection. तर उत्तर आहे ऑप्शन ए कार्बन कॉपी. ईमेलमध्ये सी सीचा अर्थ कार्बन कॉपी हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. यू एस बीचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A universal serial bus, B United Service Board, C unique system backup, D universal storage base. तर उत्तर आहे युनिव्हर्सल सिरियल बस. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंचेचाळीस साली, बी एकोणीसशे पन्नास साली, सी एकोणीसशे पासष्ट साली, डी एकोणीसशे पंच्याहत्तर साली. तर उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे पंचेचाळीस साली. संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. भारताचा राष्ट्रीय सर्प कोणता आहे? तर ऑप्शन आहे ए नाग, बी अजगर, सी वाघोबा, डी मण्यार. तर उत्तर आहे ऑप्शन ए नाग. भारताचा राष्ट्रीय सर्प नाग हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. मेक इन इंडिया ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए उद्योग आणि उत्पादन, बी शेती, सी शिक्षण, डी माहिती तंत्रज्ञान. तर उत्तर आहे ऑप्शन ए उद्योग आणि उत्पादन. मेक इन इंडिया ही योजना उद्योग आणि उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. भारतात सर्वात जास्त पाणी पुरवठा कोणत्या नदीतून होतो? ऑप्शन आहे ए गंगा, बी यमुना, सी ब्रह्मपुत्रा, डी नर्मदा. तर उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. भारतात सर्वात जास्त पाणी पुरवठा गंगा या नदीतून होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. भारताचे पहिले महिला राष्ट्रपती कोण होत्या? ऑप्शन आहे ए इंदिरा गांधी, बी प्रतिभा पाटील, सी सुषमा स्वराज, डी ममता बॅनर्जी. तर उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिभा पाटील. भारताच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभा पाटील ह्या होत्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.